नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज दिवसभर मी आवरत होते, कपाट आवरत होते, व्यवस्थित लावलं वगैरे. आणि आज आहे आजीचा बड्डे, खूप छान मस्त सेलिब्रेशन होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा. आता मी ना सगळं ना इथे सगळ्यात शेवट आहे ना कपाटात सईचा कप्पा, इथे माझ्या साड्या वगैरे आणि डेली यूज आणि बाहेर जाण्याचे. आज मी सगळं काय आवरले, पण असं असतं याचं की आपण कितीही आवरा तरी ते एकत्र होतात. आता बघू आवरलं आहे. इकडे मिस्टरांचा पण कप्पा आवरून वगैरे ठेवलेला आहे मी व्यवस्थित. हे बघा खाली माझ्या सगळ्या काही मेकअपच्या वस्तू, इथे पण सगळ्या भारीतल्या साड्या, निम्म्या साड्या मम्मीच्या घरी आहे. इथं मेकअपचं डेली यूजचं, आणि इकडे मिस्टरांचा कप्पा असं. आणि इकडे आहे ना आपली लाडूबाई झोपलेली मस्त. <laughs> गुड इव्हिनिंग सई, झाली झोपा? झोपा झाली? ओके. आणि इकडे मी आहे ना बड्डेची तयारीसाठी साड्या सईचा ड्रेस सगळं काढून ठेवलेले आहे व्यवस्थित. तर आज मी ना ही साडी वेअर करणार आहे. ही साडी ना साक्षी बहिणीने दिली होती मला बड्डेला गिफ्ट, तर ती आहे, ती घालणार आहे मी. मस्त पार्टीवेअर साडी आहे ना म्हणून. आणि आपल्या सईबाईला, सईबाईचं पण करून ठेवलेलं आहे. हा दिवाळीला घेतलेला होता एक ड्रेस, खूप छान आहे. लुक दाखवतेच, दाखवलं आवरल्यानंतर. इकडे मी आता हे सगळं काही काढलेलं आहे, पण अजून ह्या दोघींपैकी एक चॉईस करायची आहे. आणि झुमके मला मोठे आवडत नाही, पण म्हटले घालून बघू, त्यामुळे मी ठेवलेले आहे इथे. आणि बांगडी कशी आहे सई, छान आहे. अं? <laughs> सईला बसले का? सईला बसले. चला तर असं ठेवलेलं आहे. हां मग <laughs> आणि मिस्टरांना ड्युटी म्हणजे नाईट शिफ्ट आहे, त्यामुळे ते झोपलेले. घरामध्ये फक्त मी आणि सई आता जागे आहोत. हो ना बाळा? सईला झोपवलं होतं, सईची झोप मस्त झाली हो ना? झाली ना? हां झाली झाली
झाली तरी येते.
झाली तरी येऊ राहिली का झोप? मग झोप ना अजून. चला सई कशासाठी रेडी झाली एवढी छान? इकडे ना सांग ना, इकडे सई.
ताईंना सांग कशासाठी.
सई अंशूच्या आजी, तुझ्या आजी नाही का? आजीचा बर्थडे आहे ना. आमच्या सईचा लुक कसा वाटतोय?
कमेंट मध्ये सांगा म्हणा.
टमाटर सांगा हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी झाली आता.
चला तर आता मी घरून आवरून आहे ना इकडे आले होते आणि आता सौरभ भाऊंना आणि ते घेऊन आहे ना मार्केटमध्ये जाऊन फुलं वगैरे घेऊन आले होते. तर ऑरेंज कलरचे, काही पिवळ्या कलरचे, काही सफेद शेवंती आणि गुलाबाचे. तर आता छान असं डेकोरेशन करणार आहे. तर आजीला आहे ना बड्डेची काही म्हणजे असं काही प्लॅन आहे, काही सेलिब्रेशन करणार आहे माहीत नव्हतं. तर म्हणजे आम्ही फक्त सांगितलं होतं आपण हॉटेलला जेवण करायला जाऊ असं. आणि तिला हे सगळं काही सरप्राईज भेटलं, छान वाटलं. तर कोण कोण आलं होतं आणि सगळ्यांचे लुक वगैरे तुम्हाला सगळं पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि मी पण छान मस्त रेडी झाले. मी सगळ्यांशी बोलत होते पण बाहेरचा खूप आवाज होता त्यामुळे मला म्यूट करायला लागलं. चला इथे ना बाहेरचा आवाज येत होता म्हणून म्यूट केले. तर म्हटले स आजीला काय गिफ्ट घ्यायचं, तर मग म्हटले की ना आम्ही डेकोरेशन करतो असं. मामाला सांगितलं होतं की गिफ्टऐवजी मग डेकोरेशन मी क आम्ही दोघं मिळून करू. तर सौरभ भाऊ आणि मी मिळून मग डेकोरेशनची जिम्मेदारी आम्ही घेतली आणि खूप छान मस्त डेकोरेशन झालं. तर ते बलूनचं वगैरे करण्यासाठी ना आम्ही ना तर म्हणजे बलूनचं वगैरे करण्यासाठी ऑर्डर दिलेली होती, ते येऊन तिथे करणार होते. आम्हाला फक्त फुलांची डिझाईन करायची होती. तर फुलांची डिझाईन करणं आम्हाला आवडतं आणि छानही जमते असं वाटतं. मग म्हटले फुलांचे आपण करूया आणि बलून वगैरे ते लावून देतील असं. आणि आपल्याच कलेक्शनमधली मम्मी नैना साडी वेअर केलेली आज, खूप छान दिसत होती. मामाही म्हणत होता की खूप सुंदर दिसते असं, तू छान दिसत होती साडी. तुम्हाला ही कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बऱ्याच ताईंना भेटल्या, काही ताईंना नाही भेटल्या, कारण म्हणजे व्हिडिओ पडला आणि त्याच्या एक तासामध्ये सगळ्या साड्या बुक झाल्या. आणि चला आता अर्चना मामी बाहेर गेलेले होते, त्याही आल्या. त्यानंतर मग आम्ही दोघीही आता हॉटेल संस्कृतीला आलेलो आहे. तर भाटवडीच्या रोडलाच आहे हे, बरेच वेळा तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. माझी साखरपुडा ही इथेच झालेला आहे. चला तर आता ग तिथे ना वहिनी, सौरभ भाऊ, दीदी, साई तर ते गेलेले होते आणि छान असं डेकोरेशन कर म्हणजे फुलांच्या पाकळ्या करताय आणि आम्ही खूप छान मस्त डेकोरेशन कर करणार आहे. हे बघा, तर हे रिंगला आहे ना बलून वगैरे ते लावत होते, त्यांचं काम पण चालू होतं. त्यानंतर मग त्यांचं रिंग वगैरे पूर्ण सेटअप रेडी झाल्यानंतर मग आम्ही फुलांची व खाली सगळी डिझाईन केली. कशी केली काय तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघत राहा आणि कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. म्हणजे ना आजीचा बड्डे ना दरवर्षी ना म्हणजे काय व्हायचं की तारीखच लक्षात राहायची नाही, बड्डे निघून म्हणजे तारीख निघून गेली की मग लक्षात यायचं. आणि ह्या वर्षी मग आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं की आजीचा बड्डे आहे आणि म्हटलं चला ह्या वेळेस लक्षात आहे मग सेलिब्रेशन करू आणि आजीलाही छान वाटेल, सरप्राईज देऊ असं. तर त्यामुळे मग आम्ही असं छोटासा आमचा प्लॅन ठरला आणि खूप छान मस्त सेलिब्रेशन झालं. आत आजीचा हा बासष्टवा वाढदिवस आहे. आणि हे बघा, तर आधी इकडे अर्चना मामी, वहिनी, मी, आम्ही सगळे मिळून, दीदी पण होती, आम्ही सगळ्यांनी मिळून आहे ना मस्त अशी फुलांची डिझाईन करतोय. तर म्हटले चला थोडीशी सिम्पल आणि पटपट होईल असं, कारण आम्ही पण थोडंसं लेट आलो होतो आणि पाकळ्या वगैरे करायला पण टाईम जातो. पण इतकी छान झाली ना की खूप मस्त झाली. रील शूट वगैरे पण केलेले, तुम्हाला रील पण येईल, फोटोशूटही खूप छान झालं. आणि मी ही साडी घातली होती, खूप छान दिसत होती माझ्यावरती, मलाही आवडली.
आणि इकडे आता बहिणी पण इकडून करत होत्या आणि मी ऑरेंज फुलं वगैरे टाकत होते. मग आम्ही व्यवस्थित करत होते नंतर. आणि ते बघा हॅपी बड्डेचं नाव वगैरे लावलं होतं त्यांनी, खूप छान वाटत होतं. आणि आता बड्डेला कोण कोण येणार तर सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता बघा. आणि व्हिडिओ नक्कीच तुम सगळ्या ताईंना आवडणार आहे आज, कारण आज पूर्ण फॅमिली एकत्र आहे. चला तर आता आजी बाबा मामा ते सगळे आले, तर ते गाडीमध्येच आलेले होते. आम्ही बाकीचे जे पहिले आले तो आम्ही आतमध्ये होतो. मग सगळ्यांना आम्ही मध्ये बोलवलं. मग आजी बाबांची मस्त अशी एंट्री केली, खूप छान झाली आणि खूप खुश होते ते पण. तर चला आजीला ही साडी खूप छान दिसत होती ना, तर तिला अशाच साड्या सिम्पल म्हणजे असेच आवडतात, जास्त हेवी साड्या नाही आवडत. म्हणजे तिला असं हलकं फुलक्या साड्या आवडतात, त्यामुळे तिने अशी साडी घेतली. खूप छान दिसत होती ती कलर तिला. आणि इकडे ना आमचे फोटोशूट रील शूट होतं ते, मग दोघांची छान अशी एंट्री झाली. तर आम्ही मस्त इकडे टाळ्या वाजवत होतो, पण खूप आवाज होता, सगळी आपली चिल्लर पार्टी होती ना त्यामुळे. चला मग इकडे ना आता ही सगळी काय त्यांची फॅमिली, तर चार माझ्या म्हणजे आता मम्मी धरून त्याच्या चार बहिणी, अर्चना मामी, मामा, आपली सई पण गेली होती. शिव नव्हता, शिव बाहेर खेळायला होता, अंशू. मग त्यांची छान अशी रील काढली, रील शूट करण्यासाठी चालू होतं इकडे सगळं काही. म्हणजे ते साल सालानुसार तर माझी मम्मी सगळ्यात मोठी आहे, त्यानंतर सुवर्णा मावशी, त्यानंतर संध्या मावशी, नंतर जया मावशी आणि सगळ्यात लहान सागर मामा. तर अशी त्यांची फॅमिली खूप छान आहे. आणि आम्ही इकडे फोटो काढत होतो. असे सगळेजण एकत्र आले की खूप छान वाटतं, म्हणजे सगळ्यांच्या आमच्या गप्पा गोष्टी होतात. आणि आता कसं झालं आहे की प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामामध्ये व्यस्त असतं, त्यामुळे प्रत्येकाचा आता बिझनेस चालूच आहे घरामध्ये, प्रत्येकाचं काही ना काही, त्यामुळे जास्त आता एकत्र यायला जमत नाही. पण असे काही कार्यक्रम असतात त्यामध्ये आम्ही सगळे एकत्र येतो. आणि इकडे त्यांचे ना म्हणजे ते सालनुसार असतात ना, तर ती रील शूट करायची होती, मग ते करत होते. थोडंसं आम्ही सांगून वगैरे करत होतो. मग इकडे मम्मी आली, त्यानंतर संध्या म सुवर्ण मावशी आली, नंतर संध्या मावशी आली, मग आता लहान मावशीची एंट्री, त्यानंतर मग सागर मामाची एंट्री आणि त्यानंतर मग सागर मामा आहे बघा, सागर मामा आला, त्यानंतर अर्चना मामी. पण जागा नव्हती हॉलमध्ये जास्त आणि मग थोडा मी ॲडजस्टमेंट म्हणून करत होतो. त्यानंतर पुन्हा मग आम्हाला रील शूट करायची होती, मग पुन्हा मी आजीबाबांना म्हटले की तुम्ही पुन्हा या आणि त्यानंतर सगळी फॅमिली तुमच्या पाठीमागं येतील. आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट असतात की तुम्ही सगळे खूप म्हणजे कमी वयामध्ये खूप छान करतात, सगळं व्यवस्थित सांभाळतात, खूप संस्कार आहे. हे सगळे संस्कार आम्हाला आजी बाबाकडून आलेले आहे. त्यांनी सगळ्यांना म्हणजे सगळ्यांनाच खूप शिकवलेलं आहे आणि कसं वागायचं काय व्यवस्थित सांगतात. मी इकडे आजीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत होते, तर फोन म्हणजे घरी पण केलेलं होतं मी, इकडे वहिनींनी पण दिल्या. आम्ही सगळ्यांनी आजीबाबाचे आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर मग सगळ्यांनी आजीचं औक्षण केलं. अर्चना मामींनी घरी दिवे पण केलेले होते, बासष्ट दिवे केलेले होते. इकडे ना आम्ही टेबल सजवत होतो, इथे केक ठेवायचा होता म्हणून. आजी तुला कसं वाटलं? छान वाटलं ना? बाबा तुम्हाला छान वाटलं का? <laughs>
केक कापायचा, हे आवरायचं, जेवण करायचं.
तर इकडे म्हणा अर्चना मामींनी हे बासष्ट दिवे करून आणले ते छोटे छोटे, आणि मग इकडे आम्ही सगळेजण लावत होतो. त्यानंतर मग आहे ना म्हणतो की थोडेसे लावले होते, त्यानंतर म्हटले एका दिव्यानेच आपण औक्षण करू, त्यानंतर सगळे दिवे वगैरे लावून मग सगळ्यांनी सोबत करूया. इकडे मामी आता आजीचं औक्षण करते आहे पहिले, तर त्यानंतर मग मम्मी असं संध्या मावशी, सुवर्णा मावशी, जया मावशी, आम्ही सगळ्यांनी त्या आजीचं औक्षण केलं. इकडे सगळेजण बसलेले होते. इकडे मामा म्हणत होता की मम्मी खूप छान दिसते, मामाने खूप कौतुक केलं की साडीचं, खूप छान साडी दिसते असं, खरंच खूप छान दिसत होती. म्हटले माझ्याच कलेक्शनमधले आहे ही असं. तर आता बऱ्याच ताई म्हणजे घेतलेली पण आहे, कमेंटमध्ये नक्कीच सांगा मम्मीच्या साडी कशी वाटते. इकडे फुलां मुलांचं फुलं उधळायचं काम चालू होतं. आता एंट्री झाली ना, मग फुलं मुलं कसे लगेच खेळतात वगैरे, त्यांचं चाललं होतं खेळणं आणि छान वाटलं, सगळेजण एकत्र होतो, मस्त वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
चला तर आम्ही सगळ्यांनी ना औक्षण करून घेतलं, फोटोशूट केलं. अजून फोटो काढायचे बाकीच आहे. कार्यक्रम म्हटले की फोटोशूट तर आलंच. आणि दरवेळेस दरवेळेसप्रमाणे मी ज्या ताईंना ऑर्डर देते त्याच ताईंकडे केकची ऑर्डर दिलेली होती. इकडे हा मामाने सांगितलं होतं रसमलाई, तर डिझाईन वगैरे चॉईस वगैरे केली होती. छान असं रसमलाईची टेस्ट खूप छान लागली. आणि हा मावा केक, तर म्हणजे आता आजी बाबांना जास्त आहे ना म्हणजे क्रीमचा केक आवडत नाही, त्यामुळे मग मम्मी बोलली की मग मावाचं पण सांगू. मग इकडे ना आजीकडे नाव टाकलेले केकवरती, हा मावाचा केक सांगितलेला होता आणि एक तो रसमलाईचा सांगितलेला होता. असे दोन केक केलेले होते आणि दोन दोन्ही केकची टेस्ट खूप छान होती. तर हे बघा आता त्या औक्षण तर सगळ्यांचं झालेलं होतं. मग सौरभ आहे ना आजीबाबांचे फोटो काढून घेत होता आणि खूप छान वाटलं त्यांना पण, त्याने पण खुश होते. चला मग आता इकडे सगळे आम्ही दिवे वगैरे लावून घेतले आणि त्यानंतर मग आता आजीबाबांना आम्ही ते त्याच्याने ओवाळू बासष्ट दिव्यांनी. तर कसं वाटतंय, क छान वाटतंय ना बड्डे सेलिब्रेशन? कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणा बाल
थांबा थांबा, दा- ज्या मशीन.
ये मागे थोडं. थांबा, इकडे बघा सगळे, इकडे बघा. मामी दिसत नाही तुम्ही.
केक कटिंग झाल्यानंतर मग लहानी मावशी सगळ्यांना ना माव्याचा केक देत होती. त्यानंतर मग सगळ्यांनी ना रसमलाई केकही खाल्ला. दोन्ही केक सगळ्यांना आवडले. आणि इकडे मग आपल्या सगळे चिल्लर पार्ट्यांचं फोटोशूट सुरू झालं. चिल्लर पार्टी मस्त उभी राहिली. द सगळे छान दिसत होते. मग सगळ्यांचे फोटो वगैरे झाले, खूप छान वाटलं. आणि मग इकडे ना दीदी पण होती, दीदीचाही फोटो वगैरे काढला. आणि कसं वाटलं डेकोरेशन कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सेलिब्रेशन ही कमेंट कसं वाटलं तेही सांगा. चला तर इकडे ना मग सगळ्यांनी ना इकडे आपल्या सई आणि अंशू केकवरती ते मागत होती, पण म्हटलं अगं ते खायचं नाही आहे. मग थोडंसं त्यांना समजवलं. इकडे आम्ही सगळ्यांच्या आमच्या गप्पा चालू झाल्या. ऑर्डर दिलेली होती, ऑर्डर येईपर्यंत येते ना आम्ही इकडे सगळे एकत्र बसून गप्पा मारत होतो, केक खात होतो, काही जण फोटो काढत होते. प्रत्येकाचं काही ना काही चालू होतं. हे बघा इकडे सगळे काका ते सगळे काही मिस्टर आणि ते बसले होते, त्यांच्याही गप्पा चालू होत्या. इकडे मग मामा पण आले, मग त्यांनी पण आजीला केक खाऊ घातला, photo.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you.
म्हणजे चालू होतं तेव्हा बाहेर कापलं नव्हतं का?
परत म्हणा दादा.
अहो, आईच्या लक्षातच नाही.
चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ज्या ताई चॅनलवर नवीन आहे, सबस्क्राईब करायला विसरून गेले आहे, त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला खूप छान मस्त मस्त व्हिडिओ इथे बघा अजून बघायला भेटणार आहे. तर हे बघा, त्या सगळेजण जेवण वगैरे करून मस्त गप्पा चालू होत्या. त्यानंतर इकडे अर्चनामाई मस्त फुल लावून आल्या होत्या फोटोशूट करायला. मग आम्ही फोटो काढले, लहानी मावशी निघाली होती, लहानी मावशीचेही फोटो काढलेले होते. सगळ्यांनीच खूप फोटो काढले, कारण बाहेर आहे ना हॉटेलचं छान होतं. इकडे मम्मीला बाय बाय करून मी निघाली घरी. चला तुम्हालाही सगळ्यांना बाय बाय.